नमस्कार, मी सारिका, sachi one marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. फक्त कुकरची एक शिट्टी द्या आणि शंभर पापड्या अशा तयार करा. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, अजिबात बिघडणार नाही, कुठेही पापड फाटणारसुद्धा नाही. आणि हे तांदळाचे खिचे पापड आहेत, अतिशय साधी सोपी आणि न नवीन रेसिपी घेऊन मी ही पापडी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे. गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर गॅस मंद करायचा आणि ही पापडी तळायची. बघा कढईसुद्धा कमी पडेल एवढा हा ही तांदळाची पापडी फुलते. अतिशय पांढरी शुभ्र आणि अतिशय हलकी तोंडात टाकताच विरघळणारी ही पापडी होते, अगदी हातासुद्धा बसत नाही. तुम्ही बघू शकता कढईभर हा पा ही पापडी फुललेली आहे. तर इतकी साधी सोपी रेसिपी तुम्ही यूट्यूबवर कधी बघितली नसेल तर ही रेसिपी नक्की बघा आणि नक्की ट्राय करून बघा. नक्की अतिशय पांढरी शुभ्र आणि तांदळाचे पापड तयार होतात किंवा पापड्या तयार होतात. तर आता तुम्हाला हे मी फक्त मात्र खूप महत्त्वाची टिप्स, तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच हा पापड फुलतो. तर तुम्हाला हा पापड मी तोडा तोडूनसुद्धा दाखवणार आहे किती सॉफ्ट आणि किती खुसखुशीत तयार झालेला आहे. बघा इथे मी पापड्या तळून घेतलेल्या आहेत, बघू शकता अगदी हातातसुद्धा बसत नाही एवढा हा पापड फुललेला आहे. तीन पट हा पापड फुलतो, जास्त कष्टसुद्धा करावं लागत नाही. अतिशय साधी सोपी रेसिपी. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनल सबस्क्राईब नक्की करा. बघा इथे मी पापड हा तोडून दाखवते, बघा किती आवाजसुद्धा कुरकुरीत खुसखुशीत येतोय आणि अतिशय सॉफ्ट हा पापड तयार झालेला आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या या पापडाला सुरुवात करूया. तर मग आपण या रेसिपीला पण सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं. आता हे पीठ कसं तयार करायचं तर येथे स्वच्छ तांदूळ धुवून सावलीखाली वाळवून हा गिरणीतून दळून आणायचे. बघा याप्रमाणे जर तुमच्याकडे हे दळून आणायचं नसेल तुमच्याकडे पीठ तर तुम्ही रेडीमेडसुद्धा तांदळाचं पीठ वापरू शकता. बघा अतिशय मऊ असं हे पीठ दळलेलं आहे. आता हे पीठ तुम्ही एका भांड्याने किंवा वाटीने एका कपाने किंवा डब्याने सुद्धा मोजून घेऊ शकता, तर पुढची कृती अजिबात बिघडणार नाही. तर तुम्ही बघू शकता इथे मी तांदळाचं पीठ हे एका वाटीने मोजून घेणार आहे. तर हे पीठ मी येथे हे एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अशा मी दोन वाटी हे तांदळाचं पीठ घेणार आहे. तर अतिशय प्रमाण मोजून घेणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे पुढची रेसिपी अजिबात बिघडत नाही. येथे मी दोन वाटे हे तांदळाचं स्वच्छ पीठ ता चाळून घेतलेलं आहे. बघा याप्रमाणे या डब्यात हे पीठ काढून घेतलेलं आहे. आता इथे कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये किंवा तुम्ही ही रेसिपी पातेल्यामध्ये सुद्धा पीठ शिजवून घेता, पण कुकरमध्ये झटपट होतं. तर या कुकरमध्ये आपण दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं, यासाठी एक वाटी इथे पाणी टाकलेलं आहे. आता दोन वाट्या अशा मी येथे चार वाट्या येथे पीठ हे घे पाणी घेणार आहे. पाणी अतिशय मोजून घेणं खूप गरजेचं आहे, तर तुमची रेसिपी अजिबात बिघडणार नाही. तर दोन वाट्यासाठी चार वाटी तांदळाचं तांदळाच्या पिठासाठी चार वाटी पाणी खूप गरजेचं आहे घेणं. तर आता पाणी चार वाटी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तीळ टाकूया. हे तीळ गावरान तीळ आहे त्यामुळे थोडेसे काळपट वाटतात. आणि दोन चमचे मी जिरे घेतले, एक चमचा ओवा घेतलेला आहे. आता या पाण्यामध्ये घालून घेऊया.
आणि पाण्याला छान उकळी येऊ देऊया. जोपर्यंत पाण्याला छान उकळी फुटत नाही किंवा उकळी येत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये पीठ घालायचं अजिबात नाही. पीठ घालतानासुद्धा खूप महत्त्वाची टिप्स आहे, मी ते पुढे सांगणारच आहे, त्यासाठी ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालणार आहे. साधारण मी अर्धा चमचा फक्त मीठ घातलेला आहे आणि अर्धा टीस्पून आपण याच्यामध्ये पापडखार घालून घेणार आहे. तुम्ही बघू शकता जिरी आणि ओवा टाकल्यामुळे पाण्याचा कलर चेंज होतो आणि पापडांनासुद्धा असा कलर येतो. यासाठी पाणी जिरी छान याच्या पाण्यामध्ये शिजल्यानंतर बघा तुम्ही बघू शकत पाण्याचा कलर चेंज झाला आहे, म्हणजे पापडांनासुद्धा छान आपला कलर येतो. छान उकळी फुटल्यानंतर याच्यामध्ये हे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं याप्रमाणे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची सुरुवातीला आणि या तांदळाच्या पिठाच्या वरती पाणी येईल इतपत आपण हा गॅस मोठाच ठेवायचा. पूर्ण पीठ हे पाण्यामध्ये बुडतं हळूहळू. पाण्याला उकळी फुटल्यानंतर अजिबात स्लो गॅस या स्टेजला करायचं नाही आहे. बघू शकता तुम्ही कडेने उकळी फुटलेली म्हणजे सगळं पीठ या पाण्यामध्ये बुडलं जातं, इतपत हा गॅस आपण मोठाच ठेवायचा. एखाद्या भांड्याने किंवा चमच्याने याला थोडीशी होलं पाडायची याप्रमाणे, म्हणजे हे पीठ सगळं बी याच्यामध्ये बुजलं जातं आणि पटकन आपलं पीठ छान वाफवलं सुद्धा जातं. बघू शकता यामुळे गाठी तयार होत नाहीत. जरी गाठी एखादी तयार झाली तर आपण हे पीठ परत मळून घेणार आहे, त्यावेळी छान मऊसूद मळायचं, म्हणजे पापड फाटत नाहीत किंवा त्याच्यामध्ये गाठीसुद्धा दिसत नाहीत पापडामध्ये. तुम्ही बघू शकता पीठ पूर्ण बुडलेलं आहे आणि आता याच्यावरती मध्ये थोडंसुद्धा पाणी शिल्लक राहिलेलं नाही. तुम्हाला आता वाटत असेल की हे पीठ खूप घट्ट झालेलं आहे, तर अजिबात नाही. या स्टेजला आपण छान कुकरचं झाकण झा लावून घ्यायचं आणि एक शिट्टी बारीक गॅसवरती करून घ्यायची. फुल गॅसवर केलं तर पीठ करपू शकतं, यासाठी स्लो गॅसवरतीच एक शिट्टी करून घ्यायची. बघा शिट्टी झालेली आहे, मी टोपण काढून घेतलेलं आहे आणि पीठही छान आपलं वाफवलं गेलेलं आहे. पीठ छान वाफवलं गेल्यानंतर हे सैलसर होतं, त्यामुळे सुरुवातीला जरी तुम्हाला घट्ट वाटत असेल तर बघा अतिशय हे घट्ट तयार झालेलं आहे आणि चिकटसुद्धा झालेलं आहे, म्हणजे छान शिजलं गेलेलं आहे. यामुळेच आपले पापडे अजिबात तुटत नाहीत किंवा चिरतसुद्धा नाहीत. अशी एखादी कॅरीबॅग घ्यायची, आतून त्याला थोडंसं तेल लावायचं आणि स्वच्छ घ्यायची ही कॅरीबॅग आणि याच्यामध्ये गरम असतानाच हे कोमट असतानाच पीठ भरून घ्यायचं याप्रमाणे. जर बघा याप्रमाणे, आणि पटकन मळलं जातं, याच्यामध्ये कुठली गाठ किंवा गाठ राहत नाही आणि हे पीठ छान सॉफ्ट मळलं जातं. यासाठी ते कोमट असतानाच याच्यामध्ये हे भरून घ्यायचं याप्रमाणे आणि छान पाच ते दहा मिनटं छान मळून घ्यायचं, म्हणजे एकजीव होतं आणि पटकन होतं. हे इतकं सॉफ्ट तयार होतं की पटकन आपल्या पापड्यासुद्धा एकसारख्या मऊसूद तयार होतात. बघा याप्रमाणे असं पाच मिनटं तरी हे पीठ छान असं मळून घ्यायचं आणि लगेच मळलं जातं, कारण हे गरम असल्यामुळे ह्याच्यामध्ये गाठ कुठलीसुद्धा राहत नाही. पण हे पीठ पाच मिनटं खूप छान मऊसूद मळणं गरजेचं आहे.
अशा प्रकारे हे पीठ सगळ्याकडनं मळून घ्यायचं आणि अतिशय मऊसूद असा गोळा तयार होतो इथे. तर हे पीठ मी पाच मिनटं छान मळून घेतलेलं आहे. बघू शकता इथे मी प्लेट घेतले, प्लेटमध्ये हे पीठ काढून घेते. अतिशय मस्त मऊसूद हे पीठ इथे तुम्ही बघू शकत असाल तर तयार झालेलं आहे. एक जीव हे पीठ तयार झालेलं आहे. जास्त कष्टसुद्धा करावं लागत नाही, अजिबात पाट पापड बिघडत नाही. तुम्ही ऑर्डर घेत असाल पापडाचे तर या पद्धतीने करून पापड भरपूर करून ऑर्डर घेऊ शकता. तुमच्याकडे जर मशीन असेल पापड प्रेस करायचे त्यातसुद्धा करून पटपट होतील, पण आपण म मशीनवरती न करता हे पापड हातानेच कसे प्रेस करून करायचे हे मी दाखवणार आहे पुढे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय सॉफ्ट हे पा पीठ तयार झालं आहे. याच पद्धतीने मी सगळं पीठ याप्रमाणे करून घेणार आहे. राहिलेलं सुद्धा आपलं पीठ. आता हे पीठ सगळं मी छान असं मळून घेते. तोपर्यंत तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. पीठ जास्त आहे म्हणून ताटात मी दुसरं ताट घेतलेलं आहे, याच्यामध्ये सगळं हे पीठ काढून घेतलेलं आहे. बघा, थोडंसं तेल लावून हे पीठ मऊसुद्धा असं मळून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचा, याचा गोळा तयार करून घ्यायचा. बघा, अगदी मऊसूद पटकन मळलं जातं आणि मऊसूद हे पीठ तयार आहेच. अजिबात आपल्याला पापड्या करायलासुद्धा दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपण दोनशे ते तीनशे पापड्या सहज आरामात करू शकतो. एवढं सॉफ्ट पीठ तयार होतं आणि अजिबात पापड्या बिघडत नाहीत. प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. तांदूळ तुमचा जुना नवा किंवा जुना तांदूळ असेल रेशनचा तर तुम्ही एक वाटी एक्स्ट्रा पाणी गरम करून ठेवा, जर लागलं तर टाकू शकता. बघा, अशा प्रकारे मऊसूद हे पीठ तयार झालेलं आहे ते मळून. चला तर मग आता आपण याचे पापड तुम्हाला मी घालून दाखवते. एक गोळी घ्यायची, छान हातावरती मळून घ्यायची किंवा गोल करून घ्यायची. अगदी पटकन गोळी वळली जाते, मऊसूद होते. मध्यम आकाराच्या ह्या गोळ्या तयार करून घ्यायच्या. तुम्हाला पापड कितपत छोटा मोठा पाहिजे त्यानुसार. इथे एक मी कागदाला थोडंसं तेल आणि पाणी लावून घ्यायचं, म्हणजे वर्षभर पापडांना वा उग्र असा वास येत नाही. फक्त तेल लावून घ्यायचं नाही. त्याच्याशी एक गोळी ठेवायची, याच्यावरती दुसरा प्लास्टिकचा कागद त्याला थोडं तेल लावून घेतलेला आहे तो ठेवायचा आणि एखाद्या टोपणाने किंवा झाकणाने किंवा एका प्लेटने असं प्रेस करायचं, अगदी सहज होतो. बघा, अतिशय मस्त गोल असा हा पापड येथे तयार झालेला आहे किंवा पापडी तयार झालेला आहे. करायला साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही जर पुरी मेकरवरती करणार असाल तरीसुद्धा पटकन होतात. अशा प्रकारे ते मी सगळे ह्या पापड्या घालून घेणार आहे. जास्त वेळसुद्धा लागत नाही. आपण घरात एकटं असेल तर झटपट ह्या पापड्या घालून घेऊ शकतो आणि एकसारख्या तयार होतात. फक्त थोड्याशा वरती सुकल्यानंतर याची बाजू उलटी उलटी करायची, म्हणजे नाहीतर ह्या जरा वाकड्या होतात बस. अतिशय मस्त झटपटीत होणाऱ्या ह्या सगळ्या पापड्या इथे मी घालून तयार झालेल्या आहेत. वाळल्यानंतर याचा कलरसुद्धा सुंदर येतो. बघा, अशा प्रकारे तळून दाखवते. झटपटीत होणाऱ्या ह्या तांदळाच्या रेशनच्या तांदळाच्या पापड्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.